लक्ष्मी दहिवडी गावातील सर्व शेतकऱ्यांना कळवण्यात येते की फार्मर I D card ग्रामपंचायतच्या वतीनं गुरुवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कॅम्प आयोजित केलेला आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी याचा लाभ घ्यावा. फार्मर I D हा सवलतीच्या दरामध्ये म्हणजे चाळीस रुपये प्रमाणे काढण्यात येईल. सोबत आधार कार्ड, सातबारावरील गट नंबर व आधारला लिंक मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. ही नम्र विनंती.
नमस्कार. आज लक्ष्मीवाडी ग्रामपंचायतमध्ये आम्ही अ, सर्व शेतकऱ्यासाठी अ, आयुष्यमान कार्ड किंवा किसान कार्ड अ, योजना अ, साठी अ, सर्व आमच्या गावातील जे ई महासेवा किंवा जे ज्यांच्याकडे I D आहे त्यांना सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण करून बोलवलं आणि जेणेकरून शेतकऱ्यांना याचा फायदा व्हावा आणि सवलतीच्या दरामध्ये लोकांना कार्ड उपलब्ध व्हावं त्यासाठी सागर कोष्टी, नंतर आमचे सहकारी मित्र पुष्पक सोनवले आणि आमचे अ, सहकारी मित्र भैरवनाथ जुंधळे यांनी आम्हाला अनमोल सहकार्य केलं. त्यांनी आमच्या विनंतीस मान देऊन सवलतीच्या दरामध्ये लोकांना कार्ड उपलब्ध करून देण्याची व्यवस्था केली. त्यावर सर्वांच्या वतीनं ग्रामपंचायत वतीने त्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो आणि त्यांनी असंच आम्हाला सहकार्य करावं व सर्व ग्रामस्थांनी किंवा शेतकरी बंधूंनी याचा लाभ घ्यावा असं मी आमच्या ग्रामपंचायत वतीनं सर्वांना अ, सर्वांना जाहीर अभिवादन व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो.